नमस्कार मंडळी, मी पूजा गोलब तुमच्या सर्वांचं स्वागत करते पूजा ऑनलाईन सर्व्हिसेस या माझ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर तुम्हाला मिळते सर्व सरकारी सेवांची माहिती आणि सर्व सरकारी योजनांबद्दल अपडेट्स. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणं का आवश्यक आहे. तर आपल्या आजच्या या आयुष्यामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड ही बेसिक डॉक्युमेंट खूप महत्त्वाची आहे. पॅन कार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर, म्हणजे बँका, इन्कम टॅक्स, इन्शुरन्स, लोन यासाठी फायनान्शियल आयडेंटिटी म्हणून पॅन कार्डचा वापर केला जातो. तसेच आधार कार्ड म्हणजे तुमचे आयडेंटिटी प्लस ॲड्रेस प्रूफ म्हणून एक स्ट्रॉंग डॉक्युमेंट आहे. सध्याच्या काळात भारतात सर्व फायनान्शियल सिस्टम ऑनलाईन आणि व्हेरीफाईड आहेत. त्यामुळे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटकडे एक ट्रान्सपरन्सी निर्माण होते. तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे का गरजेचे आहे, ते पुढील प्रमाणे. पॅन कार्डचा मिसयूज थांबतो. डुप्लिकेट पॅन कार्ड जनरेट करता येत नाही. तसेच तुमचे PF withdrawal करताना काही अडचणी येत नाही. तसेच इन्व्हेस्टमेंट, लोन याची कामे करतानाही ते सोप्या पद्धतीने करता येतात. तसेच गव्हर्मेंट सिस्टीममध्ये एक आपली फायनान्शियल आयडेंटिटी किंवा ID तयार होतो. तसेच दुसरा टप्पा म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक असले तर आपले पुढील कोणतेही व्हेरिफिकेशन करताना अडचण येत नाही. आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याचे फायदे म्हणजे तुमची बँक KYC लवकर अप्रूव्ह होते. PF withdrawal करताना अडचण येत नाही. तुमचं ITR return भरताना ते सोप्या पद्धतीने भरता येतो. तसेच Mutual Fund, demat account open करताना अडचण येत नाही. तसेच गव्हर्मेंट सिस्टीमवर एक ट्रस्ट, म्हणजे गव्हर्मेंट सेवांवर एक ट्रस्ट वाढतो. त्यासोबतच जर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलं नाही तर काही नुकसानही होतं. तर आपलं पॅन कार्ड इनऑपरेटिव्ह म्हणजे गव्हर्मेंट सिस्टीममध्ये ते इनॅक्टिव्ह दाखवतं. म्हणजे आपल्या बँकेमध्ये पैसे डिपॉझिट करताना किंवा विड्रॉल करताना अडचणी येतात. ITR return भरताना एरर येतो. त्यासोबतच PF KYC, bank KYC करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यासोबत लोन करताना किंवा इन्शुरन्स पॉलिसी घेताना, त्यासोबत इन्व्हेस्टमेंट करतानाही आपले डॉक्युमेंट मिसमॅच होतात. थोडक्यात म्हणायचं झालं की आपलं पॅन कार्ड कामच करत नाही, ते निष्क्रिय झालेलं असतं. तरीही ही इतकं महत्त्वाचं असूनही अनेक लोक याकडे दुर्लक्ष करतात.
यामुळे सरकारलाच नाही तर आपल्यालाही फायदा आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक आहे की नाही ते चेक करा. जर लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.